श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि बाळ गोपाळाच्या आवडतीचा प्रसाद मेवा पाक आज आपण बनवला आहे. साखरेचा किंवा माव्याचा बिलकुल वापर न करता तोंडात लागताच विरघळणारा, अगदी झटपट तयार होणारा हा मेवा पाक बाळ गोपाळाच्या आवडीचा प्रसाद आहे. आणि हाच मेवा पाक कसा बनवायचा आहे आज हीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मेवा पाक बनवण्यासाठी इथे कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेत आहे. तूप थोडं हलकं गरम करून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी बदाम घालणार आहे. बदाम आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. बदामाचा हलका असा रंग बदलला आणि थोडे असे फुलल्यासारखे दिसले की आपल्याला बदाम तुपामधून काढून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटं बदाम मी तुपामध्ये छान परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता बदामाचा हलका रंग बदललेला आहे. तळून घेतलेले बदाम आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तळून घेतलेले बदाम मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आता तुपामध्ये आपल्याला काजू देखील परतून घ्यायचे आहेत. अर्धा कप आपण बदाम घेतले आहेत, अर्धा कप काजू घेतलेले आहे. काजू देखील तुपामध्ये 2 ते 3 मिनिटं छान परतून घेणार आहे. काजूला देखील हलका असा सोनेरी रंग आलेला आहे. आता काजू देखील आपण याच प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. बदामासोबत आपण काजू देखील तळून घेतले आहे. आता यानंतर आपल्याला मखाना तळून घ्यायचे आहेत. एक वाटी भरून इथे मखाना घेतला आहे. मखानासुद्धा आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मखाना छान कुरकुरीत झाला पाहिजे आणि मखानाचा हलका असा रंग देखील बदलला पाहिजे. तोपर्यंत आपण मखाना तुपामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. सुकामेवा तळण्यासाठी ना आपल्याला जास्त वेळ लागत नाही. मी गॅसचे फ्लेम लो टू मीडियम ठेवून सर्व सुकामेवा व्यवस्थित तुपामध्ये परतून घेतलेला आहे. ज्या प्लेटमध्ये मी तळून घेतलेले काजू बदाम काढलेले आहेत त्याच प्लेटमध्ये मी मखाने देखील काढून घेत आहे. या मी मस्क मेलनच्या बी घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही मगज बी देखील घेऊ शकता. या बिया देखील आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायच्या आहेत. 2 चमचे इतके या बिया आहेत आणि तुपामध्ये अगदी थोड्या वेळासाठी या मी परतून घेत आहे. या तळून घेतलेल्या बियांना मी एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. यानंतर बघा आणखी 1 चमचा तूप यामध्ये मी घातलेला आहे. सुरुवातीला 2 चमचे तूप घेतलं होतं, आणखी 1 चमचा तूप यामध्ये घालून तूप थोडं गरम करून घेतलं आहे आणि आता 2 चमचे यामध्ये डिंक घातलेला आहे. मेवा पाक म्हणजे सुका मेवाच्या ह्या ज्या वड्या आपण बनवत आहोत ना, अतिशय हेल्दी आहेत, आरोग्यासाठी अतिशय गुणकारी आहेत. या प्रसादीसाठी जर तुम्हाला डिंकाचा वापर करायचा नसेल तर यामध्ये तुम्ही डिंक नाही घातलं तरीही चालेल. डिंक बघा छान मी तळून घेतलेलं आहे, मस्त असं डिंक फुललं आहे. लगेचच आपल्याला हे डिंक काढून घ्यायचं आहे.
टिश्यू पेपरने ही कढई मी स्वच्छ करून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला सुकं खोबऱ्याचं किस घालायचं आहे. 1 वाटी इतकं सुकं खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. आपल्याला हे किसनं जास्त लालसर करायचं नाही, पण छान खमंग असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवली आहे आणि सुकं खोबरं ना आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कुरकुरीत होईस्तोवर आपण हे सुकं खोबरं परतून घेणार आहोत. किसलेल्या सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट असेल ते घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये लगेचच मी 2 चमचे खसखस घातले आहे. कढई जर जास्त गरम झाली असेल तर तुम्ही इथे गॅसची फ्लेम बंद केली तरीही चालेल. आता याचमध्ये मी मनुके देखील थोडे परतून घेणार आहे. मनुके आपल्याला तुपामध्ये तळायचे नाही. खोबरा आणि खसखस सोबतच हे मी हलके असे गरम करून घेत आहे. 4 ते 5 मिनिटं हे सर्व जिन्नस मी भाजून घेतले आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून लगेचच सुकं खोबऱ्याचा किस, मनुके आणि खसखस ज्या प्लेटमध्ये मी मगजबी काढून घेतले आहे ना त्याच प्लेटमध्ये काढून घेत आहे. मेवा पाकसाठी लागणारा सगळा सुका मेवा आपण भाजून घेतला आहे. हा संपूर्ण सुकामेवा भाजण्यासाठी ना आपल्याला खरंच जास्त वेळ लागत नाही. मी एका प्लेटमध्ये काजू, बदाम आणि मखाना काढून घेतला आहे. दुसऱ्या प्लेटमध्ये आपण सुकं खोबरं, मनुके, खसखस आणि मगजबी काढून घेतले आहेत. सुकं खोबरं छान कुरकुरीत भाजलं गेलं आहे. तिसऱ्या प्लेटमध्ये ना तळून घेतलेला डिंक मी काढून घेतला आहे. आता भाजून घेतलेल्या सुक्या मेवामधला काजू, बदाम आणि मखाना मी मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेणार आहे. याची थोडी ना जाडसर अशी पावडर तयार करायची आहे. ड्रायफ्रूटची ना अगदी जास्त पावडर तयार करायची नाही, थोडी जाडसरच आपल्याला ह्याची भरड तयार करायची आहे. पल्स मोडवरच ना आपल्याला 1 ते 2 वेळाच ड्रायफ्रूट्स फिरवून घ्यायचे आहे. डिंक तुम्ही मिक्सरला देखील फिरवू शकता. मी वाटीच्या साहाय्याने हे डिंक अशा पद्धतीने फोडून घेणार आहे. डिंक छान फुलले आहेत ना, त्यामुळे डिंकाची पावडर तयार करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. वाटीने ना असं दाब देऊन लगेचच याची पावडर तयार होते. आता एका भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहे. सुकामेवा जो आपण मिक्सरला फिरवून घेतला आहे त्याचीच पावडर आहे, ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. यानंतर डिंकाची जी आपण पावडर तयार केली आहे ती देखील यामध्ये घालायची आहे. सोबतच आपल्याला किसून घेतलेला खोबऱ्याचा किस, खसखस, मनुके आणि मगजबी यामध्ये घालायची आहे. सुकं खोबरं आपल्याला मिक्सरला वाटून नाही घ्यायचं, यातलं काही जिन्नस आपल्याला अख्खच ठेवायचं आहे. म्हणून सुकं खोबरं, मनुके, खसखस आणि मगजबी मिक्सरला मी अजिबात फिरवून घेतलेली नाही किंवा याची पावडर तयार केलेली नाही. आपल्याला ते अख्खच यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये आपल्याला स्वादासाठी आणि सुवासासाठी अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि थोडं जायफळ किसून घालणार आहे. अगदी पाव चमचा इतका जायफळ मी यामध्ये किसून घालत आहे. मेवा पाकमध्ये ना थोडंसं जायफळ अशा पद्धतीने किसून घातल्यामुळे ना मेवा पाकचा जो स्वाद आहे ना तो आणखी छान लागतो. त्यामुळे ना यामध्ये मी थोडं जायफळ पावडर घालत आहे. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मेवा पाकच्या ज्या वड्या आहेत ना आणखी छान दिसावा यासाठी यामध्ये ना बारीक चिरून घेतलेला पिस्ता घालत आहे. 2 चमचे इथे मी पिस्त्याचे काप घातलेले आहेत. सर्व जिन्नस मिक्स झाल्यानंतर आता कढईमध्ये आपल्याला 2 वाटी गूळ घ्यायचा आहे. इथे बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. मेवा पाक बनवण्यासाठी आपण सुरुवातीला जे काही सुक्या मेव्याचे जिन्नस घेतलेले आहेत ते मोजून 4 वाटी इतके होतात. त्याच्या अर्ध आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे 2 वाटी इथे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही, इथे आपण गूळ फक्त वितळवून घेणार आहोत. यासाठी यामध्ये मी 2 चमचे ना पाणी घालत आहे. मेवा पाक हा साखरेच्या पाकामध्ये बनवला जातो, पण पाक चुकल्यामुळे ना मेवा पाक बऱ्याच वेळा फसला जातो. यासाठी आज इथे हा मेवा पाक ना झटपट तयार होणारा आणि बिना साखरेच्या पाकाचा आपण बनवणार आहोत. गुळामध्येच हा मेवा पाक आपण बनवणार आहोत. गॅसची फ्लेम ना कमीच ठेवली आहे आणि गूळ ना फक्त वितळेपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. गूळ बारीक चिरून घेतल्यामुळे ना त्याचे 2 फायदे होतात. एक तर गुळाचं अगदी योग्य प्रमाण आपल्याला मिळतो, दुसरं गूळ वितळण्यास जास्त वेळ लागत नाही. अगदी लगेचच बघा याला फेस सुटला आहे, गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. थोडंफार जर गुळाचे खडे राहिले असतील तर पूर्णपणे गूळ वितळत नाही तोपर्यंत आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने गूळ हलवत राहायचं आहे, म्हणजे गूळ लगेच वितळला जातो. गूळ वितळलं की आपण जो तयार केलेल्या सुक्या मेव्याची पावडर आहे ना ती यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. आता ही स्टेप ना आपल्याला पटापट करायची आहे. गूळ वितळल्यानंतर मी लगेचच गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि त्यानंतरच यामध्ये ही जी सुक्या मेव्याची पावडर आहे ना ती आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि ही स्टेप ना खूप पटापट करायची आहे, कारण गूळ जसजसं थंड होत जाईल ना तसतसं हे मिश्रण घट्ट होत जाईल आणि आपल्याला मेवा पाक बनवता येणार नाही. यासाठी आहे ना भराभर हात चालवायचा आहे. आता मी गॅसची फ्लेम पुन्हा एकदा चालू केली आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. अगदी 1 मिनिटभर गॅसची फ्लेम चालू ठेवून हे मिश्रण मी व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करणार आहे. मिनिटभरानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण ना कढईचा तळ सोडत आहे, म्हणजे एकसारखं गोळा तयार होत आहे. आता लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आधीच ना या प्लेटला मी तूप लावून घेतलं आहे. सुरुवातीलाच आपल्याला ही प्लेट रेडी करून ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर जे मिश्रण आहे ना ते लगेचच आपल्याला या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा हे सर्व मिश्रण ना मी कढईमधून या प्लेटमध्ये काढून घेत आहे.
प्लेटमध्ये हे मिश्रण काढून झाल्यानंतर ना आपल्याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा वाटीने ना हे मिश्रण व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे आणि वरून व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे. हे बघा, संपूर्ण मिश्रण मी व्यवस्थित प्लेन करून घेतलं आहे. वाटीच्या तळाला थोडं तूप लावून तुम्ही अशा पद्धतीने वरून हे मिश्रण प्लेन करू शकता किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने. अगदी थोडा वेळ ना हे मिश्रण मी काढून असंच ठेवलं होतं. हलकं कोमट झाल्यानंतर याच्या वड्या पाडायला घ्यायच्या आहेत. आपण या मिश्रणामध्ये ना काही ड्रायफ्रूट्स अख्खेच टाकले आहेत, तर सुरीने याच्या वड्या पाडताना ड्रायफ्रूट्समध्ये आले की अशा पद्धतीने ना थोडं अवघड जातं कापण्यासाठी. पण बघा, अगदी परफेक्ट याच्या वड्या पाडता येत आहेत. अजिबात हे मिश्रण ना आपल्या सुरीला चिटकून राहत नाही आहे किंवा सुरीला चिटकून हे मिश्रण ना ताटाच्या वर येत नाही आहे. बघा, सुरीला देखील अजिबात हे मिश्रण कुठे चिटकून राहिलेलं नाही. तुम्हाला या वड्यांना डायमंड आकाराच्या कापायच्या असतील तर तुम्ही डायमंड आकार या वड्यांना देऊ शकता. मी चौकोनी आकारामध्ये या वड्या कापून घेणार आहे. मेवा पाक बनवण्यासाठी साहित्याचं जे मी काही प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे ते अगदी योग्य प्रमाण आहे. त्या प्रमाणामध्ये ना अगदी परफेक्ट असा हा मेवा पाक तयार होतोय आणि याच्या ना छान अशा वड्या देखील पाडता येत आहेत. या मेवा पाकमध्ये ना आपण वेलची पावडर आणि जायफळ घातलं आहे ना, त्यामुळे याचा सुवास आहे ना खूप सुंदर येत आहे. सुवासानेच ना मन खूप प्रसन्न झालं आहे. हा मेवा पाक ना लगेचच सेट होतो, जास्त वेळ लागत नाही. इथे ना पूर्णपणे हे ड्राय झालेलं आहे. आता याच्या वड्या आपण काढायच्या आहेत. अगदी हलकत याच्या आपल्याला वड्या काढून घ्यायच्या आहेत, जास्त घाई करायची नाही. बघा, अगदी हलक्या हाताने हळूहळू या वड्या मी सोडून घेत आहेत. ताटाला ना या वड्या बिलकुल चिटकून राहिलेल्या नाही, सहज या ताट सोडत आहेत. हे बघा, एक वडी ना मी अलगद तुम्हाला काढून दाखवते. मस्त अशी याची वडी पडलेली आहे. इथे आपल्याला परफेक्ट असा हा मेवा पाक तयार झालेला आहे. खूप झटपट हा मेवा पाक तयार होतो. वरून ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर ना मेवा पाक बघा आणखी छान दिसतो. झटपट तयार होणारा हा बाळगोपाळाच्या आवडीचा हा मेवा पाक तुम्हाला ना मी तोडून दाखवते. बघा किती छान असा हा मेवा पाक तयार झालेला आहे. आपण आतमध्ये थोडे पिस्त्याचे काप टाकले होते ना, त्यामुळे हा मेवा पाक ना खूप मस्तच दिसत आहे आणि तोंडात घालताच हा मेवा पाक ना विरघळतो. तुम्ही सुद्धा या कृष्ण जन्माष्टमीसाठी बाळगोपाळाच्या आवडीचा प्रसाद असलेला हा मेवा पाक नक्की घरी बनवून बघा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.